तिकडे डोंबिवलीच्या शोभायात्रेमध्ये लक्ष वेधून घेतलं ते ऐतिहासिक वेशभूषा करून आलेल्या चिमुकल्यांनी. विशेष म्हणजे यावेळी या चिमुकल्यांच्या हाती असलेल्या फलकांनी देखील लक्ष वेधून घेतलंय. शिवरायांचा इतिहास बघा, स्वराज्य बघा, स्वदेश बघा, परदेश देखो लेकिन पहले स्वदेश देखो असा आशय या फलकांवर लिहिण्यात आला होता. प्रत्येकानं Maharashtra तील गडकिल्ले बघितले पाहिजेत असं आवाहन डोंबिवलीतील शोभायात्रेच्या माध्यमांमधून माध्यमातून या चिमुकल्यांनी केलंय. आणि इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
गुढीपाडव्याच्या निमित्तानं डोंबिवलीतून शोभायात्रा निघालेली आहे आणि या शोभायात्रेच्या माध्यमातून अनेक सामाजिक संदेश दिले जात आहेत. महाराजांचा इतिहास हा आपल्याला सगळ्यांनी शिकायला पाहिजे आणि घरोघरी हा इतिहास दाखवला पाहिजे असं सुद्धा आवाहन या शोभायात्रेच्या माध्यमातून या चिमुकल्यांनी केल्याचं सध्या आपण पाहतोय. जगाचा इतिहास दाखवावा पण घरातला इतिहास शिकावा असं असे अनेक फलक घेऊन हे सगळे आज हे महाराजांचे आपण शिवप्रेमी म्हणू शकतो, शिवप्रेमी लहान लहान चिमुकले या ठिकाणी या शोभायात्रेमध्ये दाखल झालेत.
महाराज खूप महान होते. त्यांनी खूप लढाया केल्या, त्यामुळे आज आपण इकडे आहोत. त्यांच्यामुळे आपण या रस्त्यावरती एवढ्या आरामात फिरू शकतो. मुघलांनी हिंदुस्थानावरती राज करायसाठी खूप काही केलं, पण महाराजांनी लढून आपल्या मावळ्यांसोबत आपल्याला ही मुक्ती दिली आहे. त्यामुळे आपल्याला महाराजांचा इतिहास शिकावा.
जय शिवाजी, जय शिवराय असं जयघोष करताना आपण या सगळ्या चिमुकल्यांना बघतोय.
स्वागत करूया.
जर्नलिस्ट नितेश सीमा आडे, zee 24 taas Mumbai.